श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागच्या वेळी आपण मृत्यूविषयी थोडीफार माहिती घेतली होती. आज आपण भक्तीविषयी काही गोष्टी समजावून घेऊ. मृत्यूचा स्वीकार सहजपणे करायचा असेल तर आपल्याला ज्ञानाची गरज आहे. ज्ञान म्हणजे काय? जर आपल्याला आसपासची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला समजावून घेणे. आपल्या आजूबाजूला घटना घडत असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष, पूर्ण डोळे झाक करत असतो. त्यांच्याकडे उघड्या डोळ्याने बघणे आवश्यक आहे. आपण नेहमी रडत असतो की अमुक माणसाने मला महत्त्व दिले नाही, तमुक माणसाने माझा अपमान केला. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सतत या घटना घडतच असतात. बायकांना तर सतत या घटना एकमेकींना सांगून चघळत बसण्याची सवय असते. त्यातून घडत तर काहीच नाही आणि त्यातून कोणत्याही प्रकारचे सोल्युशन मिळते का? तर तसेही नाही. आपण केवळ या गोष्टीच्या चर्चामध्ये तासन तास, महिनोन महिने, वर्षानुवर्षे घालवत असतो. त्याचा परिणाम शून्य. म्हणून सत्य समजून घ्या आणि त्याचा स्वीकार करा. आणि सत्य हेच आहे की या जगात तुमचे कोणीही नाही. एकमेव तुमचे कोण असेल तर तो परमेश्वर, म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ. नवरा बायकोच्या बाबतीतच पहा ना, तरुणपणी एकमेकांवर भरपूर प्रेम असल्याचा आनाभाका ते घेत असतात. पण नवऱ्याजवळ थोड्या दिवसांसाठी पैसे नसतील तर बायको त्याचा जीव काढते, कारण तिला तिचा कम्फर्ट झोन गमवायचा नसतो. नवरा मेल्यानंतर बायको जोरात टाहो फोडते, तेव्हा तिचे पहिले शब्द काय असतात? ती म्हणत असते की अहो, तुमच्या मागे माझे आता कसे काय होणार. याचा अर्थ नवऱ्याच्या मृत्यूपेक्षा आपल्या भविष्याची तिला जास्त चिंता आहे. आणि एखाद्याची बायको वारली तर तो थोडे दिवस सुद्धा दम काढत नाही, नव्याने का आयुष्याला सुरुवात करतोच. काही वर्षात दुसरे लग्नही करतो. मग मला सांगा, तुमचे कोण आहे? प्रचंड मेहनत घेऊन मुलांना वाढवले, पण लग्नानंतर मुलगाच आई वडिलांना घराबाहेर काढतो. मग तुमचे कोण आहे? प्रत्येकाला जागोजागी ही उदाहरणे घेऊन सुद्धा आपले डोळे उघडत नाहीत. यात माणसाचा दोष नसतो, हा निसर्ग नियमच आहे.
प्राणी आणि पक्षी तो स्वीकारतात, पण माणसाला मात्र तो स्वीकारायची इच्छा होत नाही हो. प्राणी पक्षी योग्य वेळ आल्यावर आपल्या मुलांना दूर करतात, पण माणूस मात्र मरेपर्यंत आपल्या पोरांना घट्ट पोटाशी चिटकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. आणि यानंतर यातून अनुभवणाऱ्या त्रासाला तोच जबाबदार नसतो का? जीवनाचे हे सत्य तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर स्वीकाराल तेवढ्या लवकरात लवकर सुखी व्हाल. आपल्यापैकी प्रत्येकाला भीती वाटते, माझे कुटुंब, नातेवाईक, मुलेबाळे सगळ्यांना सोडून देते किंवा देतो, त्यानंतर माझे काय होईल? माणूस आधाराशिवाय जगत नाही हो, हे मान्यच करावे लागते. पण आपण अशाश्वत आधारांना धरून बसतो म्हणून आपण दुःखी होतो. अगदी आपले शरीरसुद्धा अशाश्वत आहे. या सगळ्यांचा मोह सोडायचा तर करावेच लागेल. तर श्री स्वामी समर्थांचे पाय पकडायचे. त्यांच्याविषयी अपार प्रेम, अपार श्रद्धा मनात असेल तर तुम्हाला दुःख, चिंता, वेदना काहीही मिळणार नाही. मिळेल तो केवळ शाश्वत आनंद. संत मीराबाई, संत कबीर, अगदी आपल्याकडचे ज्ञानोबा तुकाराम यांची चरित्रेही तुम्ही बघितलीत तर त्यांनी त्यांची सर्वांची कास सोडून केवळ एकट्या परमेश्वराची संगत धरली आणि ते भवसागर तरून पार गेले. म्हणून म्हणते, इथल्या सगळ्या गोष्टींचा मोह सोडा आणि स्वामी भक्तीचा शाश्वत आनंद मिळवा. तर आता आपण थोडे अक्कलकोटमध्ये डोकावू. तर मंडळी, अक्कलकोटचे संस्थानिक मालोजीराजे भोसले हे अत्यंत धार्मिक मनोवृत्तीचे राजे होते. आपला वैदिक धर्म समजून घ्यावा असे त्यांना नेहमी वाटे. यासाठी ते वारंवार बाहेरच्या अनेक तज्ज्ञ लोकांना बोलावत आणि शास्त्रचर्चा घडवून आणत असत. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव वगैरे ग्रंथांचा अर्थ समजावून घेण्यासाठी त्यांनी गोपाळशास्त्री हरळीकर, रामभाऊ चिंचणीकर यांच्यासारख्या प्रासादिक मंडळींना नोकरीला ठेवून ते वाड्यावर सातत्याने अध्यात्मचर्चा घडवून आणत असत. एकदा मालोजीराजे भोसले यांनी मुंबईच्या विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे नाव ऐकले. विष्णुबुवा हे वेदांत शास्त्रातले गाढे अभ्यासक होते. अनेक ख्रिश्चन पादरी लोकांना त्यांनी वादामध्ये हरवून हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे हे पटवून दिले होते. अशा विदुषी व्यक्तीला अक्कलकोटमध्ये आणून त्यांच्या तोंडून अध्यात्म आणि वेदांत ऐकावा अशी इच्छा मालोजी राजांना झाली.
प्रचंड प्रयत्न करून त्यांनी बुवांना अक्कलकोटमध्ये आणले. विष्णुबुवांच्या बरोबर तेव्हा 3 पारशी लोक अक्कलकोटमध्ये आले होते. वाड्यावर रोज वेदांत चर्चा चालू असे. आपल्या विद्वत्तापूर्ण व्यासंगाने, अस्खलित वाणीने आणि ओघवत्या शैलीने बुवांनी साऱ्यांना चकित करून सोडले होते. बुवांच्या कानी स्वामी समर्थांची माहिती गेली. अक्कलकोटमध्ये कोणीतरी सत्पुरुष घेऊन राहिलेले आहेत हे त्यांनी ऐकले, म्हणून ते स्वामींना भेटायला गेले. त्या सत्पुरुषांची सुद्धा आपण वेदांत चर्चा करावी असे बुवांना वाटले. म्हणून त्यांनी स्वामींच्या समोर बसून भरपूर वेदांत ऐकवला आणि अखेरीस ब्रह्मतदाकार वृत्ती म्हणजे काय असा प्रश्न स्वामींना विचारला. स्वामींनी त्यांना काहीच उत्तर दिले नाही. ते केवळ हसत हसत बुवांच्याकडे पाहत राहिले. तेव्हा बुवांच्या मनात असे आले की हा केवळ एक वेडा माणूस दिसतो आहे, कारण 2-3दा प्रश्न विचारून सुद्धा स्वामी काहीच उत्तर देईनात. त्यामुळे बुवांची खात्री पटली की हा नक्की वेडा फकीर दिसतो आहे. बाहेर येऊन ते लोकांना म्हणाले, मी उगाच त्या वेड्याच्या नादी लागू नका. तो माणूस साधू महात्मा वगैरे कोणीही नाही. लोक त्यांना म्हणाले सुद्धा की अहो असे म्हणू नका, स्वामी खूप मोठे अवतारी पुरुष आहेत. पण बुवांची काही खात्री पटेना. नंतर ते आपल्या मुक्कामी गेले. रात्री जेवण खाण करून ते झोपून गेले. त्यांच्याबरोबर आलेले पारशी लोक त्यांच्या आसपास झोपले होते. रात्री अचानक बुवांना भयंकर स्वप्न पडले. त्या स्वप्नात असंख्य विंचू त्यांच्या अंगावर सरसर करून चढू लागले. बुवांची झोपेतल्या झोपेतच बोबडी वळली. एक प्रचंड मोठा विंचू त्यांच्या तोंडाच्या दिशेने सरसावत लागला. घाबरून बुवा ओरडत उठले. आजूबाजूचे पारशी लोक सुद्धा बुवांच्या आवाजाने उठले. पाहतात तर बुवांना दरदरून घाम सुटला होता. शरीर भीतीने थरथर कापत होते. त्या पारशांनी बुवांना प्रश्न विचारल्यावर बुवांनी स्वप्नातली हकीकत त्यांना सांगितली आणि मग स्वप्नात असे होते वगैरे चर्चा होऊन परत सगळेजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी बुवा परत स्वामींच्या भेटीला गेले आणि ब्रह्मतदाकार वृत्तीविषयी स्वामींना विचारू लागले. त्यावेळी मात्र स्वामी त्यांच्यावर जोरदार कडाडले. ते रागाने म्हणाले की मूर्खा, इकडे माझ्याशी ब्रह्मतदाकार वृत्तीबद्दल बोलतोस आणि स्वप्नात विंचू आल्यावर ओरडत उठतोस, तेव्हा कुठे गेली होती तुझी ब्रह्मतदाकार वृत्ती? ब्रह्मतदाकार वृत्ती काय रस्त्यावर पडलेली आहे का रे?
तुझ्यासारख्या आल्या गेलेल्यांना ती सापडावी म्हणून. इतर कोणालाही माहीत नसलेली विंचवाची गोष्ट स्वामींना बरोबर माहिती आहे, याचा अर्थ ते अंतर्ज्ञानी सत्पुरुष आहेत. हे ओळखून बुवानी तात्काळ स्वामींचे पाय धरले. आपल्या घोर अपराधाबद्दल त्यांनी क्षमा देखील मागितली.